सिन्नर शहरामधील विविध शासकीय आणि निमशासकीय कार्यालयामध्ये भारताचा शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सिन्नर पोलीस स्टेशन आणि एमआयडीसी पोलीस स्टेशन सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालय येथे वैद्यकीय अधीक्षक निर्मला पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तर सिन्नर नगरपालिका येथे मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. तर पंचायत समिती येथे प्रशासक तथा विकास अधिकारी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तहसील कार्यालयामध्ये खासदार राजाभाऊ वाजे यांच्या अध्यक्षतेखाली प्रभारी तहसीलदार सागर मुंदडा यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक Pramod Devram Patil, M I D C Sinnar police station. सर्व सिन्नर शहरवासियांना शहात्तराव्या प्रजा प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस स्टेशन. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून समस्त सिन्नरकरांना मी प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की हल्लीच्या काळामध्ये सायबर क्राईमचं प्रमाण वाढलेलं आहे. इंटरनेटच्या माध्यमातून हे जे सायबर गुन्हेगार आहे ते आपला विश्वास संपादन करून वेगवेगळे आमिष, वेगवेगळ्या भूलथापा देऊन एखादं ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यास सांगून किंवा एखादं लॉटरी लागली आहे किंवा तुमच्या नातेवाईकांवर, मुलांवर गुन्हा दाखल झालेला आहे, त्याची चौकशी चालू आहे, ते सायबर गुन्हेगार स्वतः पोलीस आहेत, न्यायालय आहे किंवा कुठली ई डीसारखी एखादी संस्था आहे याचे सदस्य आहेत असं सांगून तुम्हाला ते फसवणूक करू शकतात. अशा पद्धतीची कुठलीही कॉल आले, कुठलीही फसवणूक तुमच्या लक्षात येताच तुम्ही वन नाईन थ्री झिरो एकोणीस तीस या नंबरवर तात्काळ संपर्क करून या लोकांच्या विरोधामध्ये तुम्ही कंप्लेंट नोंदवू शकता. याच्याशिवाय कुठल्याही अपघात झाला, एखादी अडचणीची परिस्थिती निर्माण झाली, एखादा गुन्ह्याचा प्रकार घडतोय असं तुमच्या निदर्शनास आल्यानंतर आपला डायल एकशे बारा हा फोन नंबर तुम्ही डायल करून पोलिसांना तात्काळ माहिती द्या. पुढच्या दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्याला पोलिसांची मदत मिळू शकते. याशिवाय मी आपल्या लोकांना विनंती करेन की गुन्हेगारांपासून बचावासाठी सातत्यानं पोलिसांचा प्रयत्न चालू असतात. गुन्हा घडू नये किंवा घडलेला गुन्हा उघडकीस येण्यासाठी पोलीस प्रयत्न करत असतात. मात्र त्या प्रयत्नाला तेवढंच साथ सर्वसामान्य जनतेची असावं लागते. मग पोलिसांना साक्षीदार म्हणून असू द्या, पंच म्हणून असू द्या किंवा एखादा गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी गोपनीय माहिती देण्यासाठी या सर्वसामान्य जनतेची, सजग जनतेची फार मोठी गरज या ठिकाणी असते. यावेळी लोकांनी घाबरून न जाता पोलिसांशी मन मोकळेपणानं बोललं पाहिजे असं मी लोकांना आवाहन करू इच्छितो. हा प्रजासत्ताक दिन अशाच पद्धतीनं आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वरचेवर साजरा करण्यासाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी मी सिन्नर पोलिसांच्या वतीनं आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी doctor Nirmala Gaikwad, medical superintendent, ग्रामीण रुग्णालय सिन्नर, सर्व आपल्या सिन्नरकरांना तसेच भारतातल्या सर्व नागरिकांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसंच येणारं पुढील वर्ष सर्वांसाठी आरोग्यदायी आणि आरोग्य संपन्न जावे अशी एक सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.